City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सुगाव मध्ये दरवर्षी प्रमाणे याही वर्षी जन्माष्टमी आणि दहीहंडी सण मोठ्या उत्सवात साजरा केला. शाळेतील विद्यार्थी आणि गावातील युवा वर्ग यांनी दहीहंडी फोडण्यासाठी सहभाग नोंदवला. प्रथम पारितोषिक एकतीसशे रुपये विजय भैया, द्वितीय पारितोषिक एकवीसशे रुपये हरिभाऊ काळे, तृतीय पारितोषिक अकराशे रुपये राहुल काळे. गावातील लहान थोर गावकरी आणि बाहेरील गावातील मित्र मंडळ सर्व उपस्थित होते. प्रमुख मार्गदर्शक नळेगाव पोलीस आबासाहेब पाटील, नानासाहेब पाटील, शिवाजी काळे, आकाश काळे सर, शक्ती अर्जुने, अमोल आवटे, श्रीनिवास मद्रेवार, निखिल गायकवाड, कृष्णा काळे, अभिजित पाटील, योगीराज पाटील इत्यादी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शिवशंकर हंडरगुळे.
सुख शुभ पुत्र जन्मला त्या माता पुत्र जन्मला त्या माता देवकीला. श्रा.